मित्रांनो, आज जी मी कहाणी घेऊन आलो आहे ती कहाणी अशी आहे की एक महिला असा काही प्लॅन घडवून आणते की जेव्हा ही घटना उघडकीस होते तेव्हा लोक विचार करायला भाग पाडतात की ह्या दुनियेमध्ये असे लोकसुद्धा राहतात. मित्रांनो, आपण सविस्तर घटना पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर रोज संध्याकाळी साडेआठ वाजता रोज एक नवीन कहाणी येते आणि रोज पाहायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मित्रांनो, ही सत्य घटना आहे उत्तर प्रदेशमधील बिजनोर जिल्ह्यामधील. त्या जिल्ह्यामध्ये रायपूर पोलीस चौकी अंतर्गत एक आदर्शनगर म्हणून कॉलनी आहे. ह्या आदर्शनगर कॉलनीमध्ये उपेंद्र नावाचा एक व्यापारी राहत होता. तो बटाट्याचा व्यापार करत होता. त्याचे बटाट्याचे गोडाऊन्स होते. तो होलसेल माल पुरवत असे. तो ह्या व्यापारातून खूप पैसा कमवत होता. त्याचा संसार खूप चांगल्या प्रकारे चालू होता. त्याच्या बायकोचं नाव विनिता होतं आणि बायको आणि दोघंच त्या घरामध्ये राहत होते. त्यांच्याकडे सर्व काही सुखसोयी होत्या, परंतु कमी होती ती म्हणजे एकच की त्यांना मूलबाळ नव्हतं. मूलबाळ होण्यासाठी त्यांनी खूप सारे डॉक्टर केले. विनिताने तर काही मांत्रिकाकडे सुद्धा जाऊन पाहिलं, परंतु उपेंद्रला मांत्रिकांचं काहीही खरं वाटत नसल्यामुळे तो विनिताला मांत्रिकाकडे जाण्यापासून रोखत होता. एक दिवशी उपेंद्रचे पंच्याऐंशी हजार रुपये कुठेतरी गायब होतात, परंतु त्याच्याकडे पैसा भरपूर असल्यामुळे तो जास्त लक्ष देत नाही. उपेंद्र हा व्यापारानिमित्त कायम बाहेरगावी असायचा आणि तो अधूनमधूनच घरी यायचा. तो बाहेरगावी गेला असताना सोळा नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री तीन वाजता तो बाहेरगावावरून येतो. दारात बघतो तर त्याची नेहमीची स्कूटी गायब असते. दरवाजा उघडा असतो. तो विनीताला आवाज देत देत घरभर शोधतो. आतमध्ये जातो तर त्याच्या घरामध्ये सामान विस्कटलेलं असतं आणि विनीता एका कोपऱ्यामध्ये नग्न अवस्थेत बेशुद्ध पडलेले असते. तो विनीताला हलवून जाग करतो आणि विचारतो की हे तुझ्यासोबत काय घडलं आहे. तेव्हा विनीता बोलते की दीड दोनच्या आसपास चार पाच लोक आली आणि माझ्या चेहऱ्यावर कसला तरी स्प्रे मारला आणि त्याच्यानंतर मला काहीही आठवत नाही. ही सर्व घटना पाहिल्यानंतर उपेंद्र पोलिसांना फोन करून बोलावून घेतो. पोलीस घटनास्थळी येतात आणि बघतात तर घरातील सर्व सामान विस्कटलेलं आहे आणि उपेंद्रला विचारतात की घरातील काही वस्तू गायब आहेत का? तेव्हा उपेंद्र बोलतो की सोन्याचे दागिने आणि पैसे गायब आहेत. जवळजवळ सात ते आठ लाख रुपयाचा ऐवज गायब असतो. जेव्हा पोलीस विनिताला विचारतात की काय घडलं, तेव्हा विनिता बोलते की दीड ते दोनच्या आसपास चार पाच लोक आली आणि माझ्या चेहऱ्यावर स्प्रे मारला आणि मी बेशुद्ध पडले आणि त्याच्यानंतर मला माझ्या पतीने जागा केलं, त्यामुळे मला त्याच्यातील काहीही माहीत नाही. तेव्हा उपेंद्र बोलतो की साहेब, मी माझ्या घराच्या बाहेर सी सी टी व्ही बसवलेले आहेत, आपण C C T V check करू. जेव्हा C C T V footage check केलं जातं तेव्हा अकराच्या दरम्यान एक फोर व्हीलर दारात उभी राहते आणि त्याच्यातून पाच पुरुष खाली उतरून घरामध्ये गेलेले दिसतात. घरामध्ये काय होतं हे कळत नाही, कारण घरामध्ये सी सी टी व्ही नसतो. त्याच्यानंतर ते विनिताला परत एकदा विचारतात की ही घटना किती वाजता घडली, तर विनिता बोलते की दीड ते दोनच्या दरम्यान. तेव्हा पोलिसांना विनितावर संशय येतो. पोलीस विनिताकडून मोबाईल घेतात. मोबाईल नंबरचा पासवर्ड काढून त्या मोबाईलमध्ये कॉल रेकॉर्ड चेक करतात. तेव्हा साडे दहा वाजता विनिताने कोणाला तरी फोन केलेला असतो आणि त्याच नंबरवरती बराच वेळा फोन केलेले होते. तेव्हा पोलीस विचारतात की हा नंबर कोणाचा आहे, तेव्हा ती शांत होते. परंतु जेव्हा पोलीस जबरदस्ती करतात तेव्हा ती सांगते की हा राजूचा नंबर आहे. राजू कोण विचारल्यावर ती सांगायला लागते की राजू हा माझा बॉयफ्रेंड आहे आणि राजू आणि माझी ओळख लग्नाच्या अगोदरपासून आहे आणि जवळजवळ दहा वर्ष झाले आमचे संबंध आहेत. लग्न झाल्यानंतरही राजू आणि मी भेटत होतो. जेव्हा पण माझे पती बाहेर जायचे तेव्हा मी राजूला बोलवून घेत होते. राजू हा एक ऑनलाईन ट्रेडिंग करत होता आणि एक वेळ तो खूप पैसे हरल्यामुळे मी त्याला पंच्याऐंशी हजार रुपये मदत केली होती आणि मी मिस्टरांना सांगितले की कुठेतरी गहाळ झाले आहेत. त्यावेळी मिस्टरांनी काहीही बोलले नाहीत, परंतु एक दिवशी राजूचा मला फोन आला आणि राजू बोलला की मी आता स्वतःला संपवणार आहे, कारण तो ट्रेडिंगमध्ये चार ते पाच लाख रुपये हरला होता आणि माझे राजूवर खूप प्रेम होते, त्याच्यामुळे मला ते बघवत नव्हते. राजूला मी बोलले की दहा वीस हजाराची मदत मी करू शकते, परंतु एवढे पैसे उभे नाही करू शकत. तेव्हा मीच राजूला एक आयडिया दिली की तू आमच्या घरी येऊन चोरी कर, म्हणजे तुला जेवढे लागणार आहेत तेवढे पैसे मिळतील. राजू त्याच्या चार मित्रांना घेऊन अकरा वाजता तिच्या घरी पोचतो. घरी पोचल्यानंतर ते तिच्या चेहऱ्यावर स्प्रे मारतात आणि तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवतात आणि सर्व पैसे आणि सोनं चोरून ते तिथून तिला तसेच ठेवतात आणि पसार होतात. पोलीस राजूचा मोबाईल नंबर ट्रॅक करून त्याचं लोकेशन काढतात आणि त्या लोकेशनवरून राजूला ताब्यात घेतात आणि त्याच्या चार मित्रांना सुद्धा ताब्यात घेतात आणि विनीताला सुद्धा ताब्यात घेतात आणि सहा जणांना जेलमध्ये टाकतात. जेव्हा राजूला विचारलं जातं तेव्हा राजू सांगतो की ही श्रीमंत घरात असल्यामुळे मला ती पैशाची मदत करत होती, त्यामुळे मी सुद्धा तिच्या प्रेमात होतो आणि ट्रेनिंगमध्ये मला खूपच नुकसान होत होतं, त्यामुळे आम्ही तिच्या म्हणण्यावरूनच ही चोरी केली. मित्रांनो, ही कहाणी सांगण्याचा उद्देश एकच आहे की समाजामध्ये ज्या काही घटना घडत आहेत आणि आपल्यासोबत सुद्धा कळत न कळत अशा घटना घडत असतात, म्हणून ह्या घटनेपासून आपण दूर राहिलं पाहिजे आणि आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे. चला तर मित्रांनो, भेटूया ना अशाच नवीन व्हिडिओमध्ये उद्या रात्री ठीक साडेआठ वाजता. तोपर्यंत धन्यवाद.